उस्मानाबादहून एक महत्त्वाची बातमी हाती येते. दोन हजार चारचं लाचखोर प्रकरणी शोभा राऊत प्रकरण जे आहे त्या प्रकरणी आता तत्कालीन महसूल अधिकारी राहिलेल्या शोभा राऊत यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं होतं. या संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय अपडेट मिळत आहेत?
दीपक, हे राज्यात गाजलेलं प्रकरण आहे, कारण ह्या महसूल अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे महत्वाची जबाबदारी होती ते म्हणजे नवीन जो राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर होतोय तिथं भूसंपादनाचं काम सुरू होतं आणि हे भूसंपादन होत असताना जी वेगवेगळी फळझाडं आणि शेतजमीन गेलेल्या होत्या त्याचा मोबदला जेव्हा शेतकऱ्यांना वाटायचा होता तेव्हा या बाईंनी शेतकऱ्यांकडनं अक्षरशः सावकाराकडनं व्याजाने पैसे घेऊन कुठे सोन्याच्या अंगठ्या कुठे पैसे स्वीकारत होत्या. त्याची तक्रार जेव्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला गेली तेव्हा दोन हजार चौदा साली एकोणचाळीस हजार दोनशे रुपये घेत असताना यांना पकडण्यात आलं होतं. आणि गंमत अशी की जेव्हा यांना पकडलं आणि यांच्या घराची झडती घेतली तेव्हा यांच्या घरातल्या देवाच्या प्रत्येक फोटो मागे अक्षरशः टॉयलेटमध्ये त्यांच्या जे सोफा होते त्या सोफ्याच्या खाली पैशाची बंडल सापडलेली होती.
हम्म, हम्म.
आणि या बाई इतक्या निर्लज्ज होत्या की जेव्हा यांना पकडलं तेव्हा त्या केस विंचरत असतानाचे सगळे पुरावे पोलिसांनी कोर्टामध्ये सादर केले होते.
हम्म, हम्म.
त्यामुळे आज उस्मानाबाद जिल्हा सत्र न्यायालयानं त्यांना वेगवेगळ्या कलमाखाली एकूण चार चार वर्षे अशी आठ वर्ष आणि पंचवीस पंचवीस हजार अशी पन्नास हजार रुपयाची दंडाची शिक्षा ठोठवली आहे. परंतु ही जी आठ वर्षाची शिक्षा आहे ती एकाच वेळी म्हणजे चार वर्षे भोगायची आहे.
हम्म.
मला असं वाटतं की महसूल यंत्रणेला अलीकडच्या काळामध्ये बसलेला हा सर्वात मोठा दणका म्हणला पाहिजे. दीपक.
राहुल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.